राम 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 हरे राम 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 सीताय राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम राम.
अरे नमो निर्गुणा नमो निर्गुणा नमो देवराया, आहो नमो देवराया.
ये.
अरे नमो निर्गुणा नमो निर्गुणा नमो देवराया, नमो देवराया. आमज दीनावरी करावी.
कृपेची छाया राया हरी हरी
अरे आले विघ्न निवारी निवारी, अरे आले विघ्न निवारी निवारी दत्त धनंजया, दत्त धनंजया. कवी गणपत आत्मज्ञानी लागी सद्गुरु.
हरी राया हरी हरी
आणि म्हणून खऱ्या अर्थानं सालाबाद प्रमाणे असणारा हा आदिमाया शक्ती मुक्ताई सुंदर पद्धतीने हा होणारा हा कार्यक्रम आपण अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये सादर करत असताना दरच वर्षी आमच्या या पार्टीला इथं सेवा करण्याची संधी उपलब्ध होत असते. आणि म्हणून याही वर्षी याही वर्षी तिसरा मंगळवार पिंगटाळी या सर्व संयोजक मंडळानं आमच्या ह्या दोन्ही पार्ट्यांना या ठिकाणी सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल प्रथमतः आमच्या पार्टीच्या वतीनं या सर्व संयोजक मंडळाचं, तसेच आमचे दिलीपदादा चोरे साहेब असतील त्यांचं सुद्धा, स्पीकरवाल्यांचं सर्वांचं एकदा आमच्या पार्टीच्या वतीने हार्दिक अभिनंदन, स्वागत, धन्यवाद. कारण टेलर साहेब खऱ्या अर्थाने या मंगळवारात ज्या कलगी तुऱ्यावाल्यानं कार्यक्रम केला खऱ्या अर्थानं त्याला वर्षभर सुद्धा काही धोका होत नाही, त्याला काही काळजीच राहत नाही. या आईची सेवा एकदा श्रावण महिन्यात घडली का वर्षभर तो अगदी मोकळा सुटतो. आणि म्हणून आई मुक्ताईच्या चरणी नतमस्तक होऊन एक छोटासा गण, कारण शाहिराने अतिशय सुंदर गण गायला आणि आजचा विषय सुद्धा कुणी कुणाला बोलायची गरजच राहिली नाही. आणि जाता आता विषयाच्या माध्यमातून विषय होणारच आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं शायरांनी गण गायला अतिशय सुंदर गण, ओरिजिनल. आणि म्हणून गणाच्या पाठीमागे जाण्याचा प्रयत्न गण काय म्हणतोय पहा. अविनाश ज्ञान स्वरूप आघाडी आमुपात विश्वाच्या बापा नमो तुझला, आहो बापा नमो तुझला, अरे बापा नमो तुझला रो सूत्रधारी प्रकाश प्रकाशला. कारण लय बोलणार नाही, कारण खऱ्या अर्थानं आम्हाला टाइम थोडा कमी आहे. परंतु इथं जाता जाता म्हणा अविनाश ज्ञान स्वरूप आगादी अमुपा विश्वाच्या बापा नमो तुझला सूत्रधारी प्रकाश प्रकाशला. जसं माऊलीनं ज्ञानेश्वरीच्या पहिल्याच अध्यायात त्या निराकार निर्गुण गाण्याचं स्तवन केलं, तद्वत आत्मज्ञानी गणपत बाबांची ही पहिली ओवी. आणि म्हणून म्हटलं अविनाश ज्ञान स्वरूप आगादी अमुपा विश्वाच्या बापा नमो तुझला सूत्रधारी प्रकाश प्रकाशला. पुढं काय प्रकार आहे पहा. झाली इच्छा निराकाराची निराकाराची काराची, झाली इच्छा निराकाराची नामगणराची, तयाच्या कुची शब्द झाला करू कर कुची शब्द झाला, अरे कुची शब्द झाला रे महद तत्व म्हणती याला, अरे कुची शब्द झाला रे महद तत्व म्हणती याला. मद तत्वाच्या आत वांकारा, मद तत्वाच्या आत माझ्या तत्वाच्या आत्मांकार प्रणव उच्चार चार अक्षर बेत ठरला, अक्षर बेत ठरला, अरे बेत गिर ठरला र वेदाचा पाया आद्य पहिला. शुद्ध सत्व गुणापासून माझ्या रजा गुण उत्पन्न, रजाचा हा मग तमगुण हा ज्ञान, तमाच्या आत वायवकरी भ्रमण, प्रथम पायदा पुरुष मग केला मग देवान, त्याची प्रतिछाया मग शक्ती बघा कामिन, सगुण निर्गुण मग रूपी तुझे राव दोन, शुद्ध सत्व गुणे भीमा नावा, शुद्ध सत्व गुणे भीमा राव ज्ञानाचा ठाव, जुना गाव जागा दाखविला, जणू कर जागा दाखविला, जागा दाखविला र आत्मज्ञानी गणपती रंगला.
हॅलो.
राधा राधा करी बासरी, राधा राधा करी बासरी, देवासाठी राधा बावरी, राधा राधा करी बासरी, देवासाठी राधा बावरी.
राधा राधा करी बासरी, देवासाठी राधा बावरी. राधा राधा करी बासरी, देवासाठी राधा बावरी.
राधा राधा करी बासरी, देवासाठी राधा बावरी. राधा राधा करी बासरी, देवासाठी राधा बावरी.
राधा राधा करी बासरी, देवासाठी राधा बावरी. राधा राधा करी बासरी, देवासाठी राधा बावरी.
प्रीत आपली लई दिवसाची, होणार राधा तू परक्याची.
होणार राधा तू परक्याची, होणार राधा तू परक्याची.
प्रीत आपली लई दिवसाची, होणार राधा तू परक्याची.
होणार राधा तू परक्याची, होणार राधा तू परक्याची.
राधा चालली परक्या घरी, राधा चालली परक्या घरी, देवासाठी राधा बावरी.
राधा राधा करे बाजरी, देवासाठी राधा बावरी. राधा राधा करी बाजरी, देवासाठी राधा बावरी.